उल्हासनगर शहरात पावसामुळे निर्माण झालेल्या रस्त्यांच्या दयनीय अवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले होते. आगामी सणासुदीचा काळ आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी जोर धरत होती. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी खड्डे भरण्याची आधुनिक मोहीम हाती घेतली आहे. पालिकेने या कामासाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवरील खड्डे मास्टिक डांबर पद्धतीने भरले जात आहेत. या तंत्रामध्ये डांबर 200°C तापमानावर वितळवून थेट खड्ड्यांमध्ये टाकले जाते, ज्यामुळे रस्ते अधिक काळ टिकाऊ राहणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. आयुक्तांच्या निर्देशानुसार कालपासून या कामाला वेग आला आहे आणि अनेक प्रमुख मार्ग आधीच खड्डेमुक्त झाले आहेत. यापुढे रस्त्यांचे काम ज्या ठेकेदारांना दिले जाईल त्यांच्यावर त्या रस्त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांची जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे आणि हे रस्ते मास्टिक डांबर पद्धतीने भरण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिली आहे. शहरातील नागरिकांसाठी हा उपक्रम दिलासादायक ठरणार असून सणासुदीच्या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरळीत करण्यास मदत होणार आहे.
काल रात्री नाही, मी पूर्वी 10 दिवसापूर्वीच आपण वर्क ऑर्डर दिल्या होत्या आणि 10 दिवसापासून म्हणजे 2 ऑगस्टपासून आपली कारवाई सुरू झाली होती. रस्ता आपण घेतला होता चोपडा कोर्ट ते योगा चौक, गुरुद्वारा चौक, आंबेडकर चौक. म्हणजे 2च्या रात्री आपण खड्डे भरायला सुरुवात केली होती. 11 तारखेला आपण काल म्हणजे छत्रपती शाहू महाराज आरोबीचा रस्ता पूर्ण केलेला आहे. ह्या विषयामध्ये मला सांगावंसं वाटतं की आपण मागच्या वर्षीपर्यंत काय करत होतो की साध्या पद्धतीने डांबरीकरण किंवा आपण रस्ते खड्डे भरण्यासाठी वापरत होतो. त्यामुळे ते 6 महिन्यातच खड्डे आपल्याला परत जाणवायला लागायचे किंवा आता जर पाऊस पडला, एखादा चांगला रस्ता पण वाईट परिस्थितीत होतोय आणि त्याला मग आपल्याला दुरुस्ती करता येत नाही आहे. तर ह्या वर्षी आपण ॲस्फाल्ट मास्टिक ही जी टेक्निक आहे ती वापरतो. त्याच्यामध्ये 200 डिग्रीचं गरम केलेलं डांबर आपण ते फ्लॅट पद्धतीनं आणि एकदम असं घट्ट पद्धतीनं ते वापरल्या जातात. त्यामुळे त्याचं जे DLP period आहे तो पण आपण 3 वर्ष टाकलेला आहे. म्हणजे एखाद्या चुकून जर तो खड्डा जर भरला गेला नाही किंवा तो निघाला तर त्याच कॉन्ट्रॅक्टरने तो पुन्हा भरायचा आहे. म्हणजे कुठेतरी अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी हे दोन्ही गोष्टी आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि शिवाय पुढच्या वर्षी त्या रस्त्यावरती खड्डे होणार नाही ह्याची जबाबदारी आपण कॉन्ट्रॅक्टरवरती टाकलेली आहे. मागच्या वर्षी जवळजवळ 4 कोटीचा निधी आपण रस्त्यासाठी दिला होता. ह्या वर्षी मात्र आपण 2.35 CRचे आता टेंडर मोठं काढतो आहे आणि 20-20 लाख आपण प्रत्येक प्रभाग समितीला इमर्जन्सी तत्वावरती दिला होता. ज्या अर्थी कोणता एखादी खड्डा वगैरे झाला तिथे तर ॲस्फाल्ट मास्टिकचं त्याच कॉन्ट्रॅक्टर करून तो घ्यावा. ह्याच्यामध्ये आम्ही SOP पण बनवलेली आहे की खड्डा किती असेल, कोणत्या पद्धतीचा मोजमाप कसं करण्यात येईल, त्याचा त्या किती प्रमाणात त्याची. So basically we have tried to achieve अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी ह्या पद्धतीमध्ये पण. त्यामुळे होपफुली आता गणेशोत्सवाच्या पूर्वी आपला शहर खड्डामुक्त होईल. आणि ही जी गोष्ट आहे, ही बाब मला वाटते कुठेतरी समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की एका दिवसाची नाही आहे, म्हणजे कालांतराने आपले रस्ते जे आहेत ते खराब झालेले आहेत आणि अचानक आपल्याकडे खूप जास्त पाऊस पण असतो प्रमाणात, त्यामुळे ते खड्डे जास्त प्रमाणात जाणवायला लागतात. पण आमची ही जबाबदारी आहे, त्याच्यामध्ये आम्हाला तुमची साथ हवी आहे. गणेश उत्सवाच्या पूर्वी आम्ही नक्कीच प्रयत्न करूयात की 100% आम्ही खड्डे भरून दाखवणार. Thank you so much.